नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागील 3 ते 4 दिवसांपासून कांदा बाजार भावात आपल्याला 100 ते 200 रुपयांची वाढ ही पाहायला मिळाली. दक्षिण भारतात त्याच्यापेक्षाही मित्रांनो थोडी जास्त वाढ आपल्याला पाहायला मिळाली. आपण परवाच्या दिवशी एक व्हिडिओ घेतला होता आणि त्यामध्ये आपण सांगितलं होतं की बेंगलोर या बाजार समितीत सुमारे एकाच दिवशी 300 ते 400 रुपयांची कांदा बाजार भावात तेजी ही आली होती. मित्रांनो, या तेजीचं कारण काय? त्याचं कारण होतं कांदा विक्रीत झालेली वाढ. व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीला जी कांद्याची विक्री होत होती, आपण जर दिल्ली आझादपूर मंडीचं उदाहरण घेतलं तर दिल्ली आझादपूर मंडीमध्ये सुमारे 40 गाड्या, 45 गाड्या अशी कांद्याची विक्री ही पूर्वी होत होती. मात्र 2 दिवसापासून दिल्ली आझादपूर मंडीमध्ये 70 गाड्या, 75 गाड्या एवढ्या कांद्याची विक्री सध्या होत आहे. म्हणजे विक्री ही डबल झालेली आपल्याला दिसून येत आहे. कांद्याची मागणी ही वाढली आहे आणि त्यामुळे कांदा बाजारभावात 2 ते 3 रुपयांची तेजी आलेली आहे. मात्र ही तेजी फक्त चांगल्या कांद्यापुरतीच मर्यादित आहे. जो कांदा चांगला आहे, जो कांदा एकदम कोरडा आहे, ज्या कांद्याची साईज चांगली आहे त्या कांद्यापुरतीच ही तेजी मित्रांनो मर्यादित आहे. ही गोष्ट सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावी. म्हणून ती तेजी बघून आपल्या जो बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ जो लहान साईज कांदा आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा अवकाळी पावसाने कांदा ओला झालेला आहे, त्या कांद्यात अजून कुठल्याच प्रकारची तेजी ही मित्रांनो आलेली नाही आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांनी आपला कांद्याची साठवणूक केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांचा कांदा चांगला आहे, कोरडा आहे, त्या शेतकऱ्यांनी अजून थोडंसं मित्रांनो वाट पाहावी, जेणेकरून आणखीनही कांदा बाजारभावात तेजी येण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो, आणखीन कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे का? मित्रांनो बघा, येत्या जून महिन्यात 6 जूनला बकरी ईद आहे. आता त्यामुळे कांद्याच्या मागणीत मोठी वाढ झालेली आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मित्रांनो, व्यापारी मित्रांच्या सांगण्यावरून असं आपल्या लक्षात येत आहे की येणारे 7 ते 8 दिवस आणखीन कांद्याची चांगली विक्री होण्याची शक्यता आहे, कांद्याची चांगली मागणी ही वाढण्याची शक्यता आहे. म्हणून आणखी थोडेसे कांदा बाजार भावात तेजी ही येऊ शकते. म्हणून आपल्या कांद्याची विक्री करताना थोड्या थोड्या प्रमाणात कांद्याची विक्री करा. येणाऱ्या 7 ते 8 दिवसाचं नियोजन करून आपला कांदा हा विका.
जेणेकरून सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कांदा बाजारभाव जर वाढले तर याचा लाभ हा नक्कीच मिळेल. आणि आणखीन जर भविष्यात कांद्याची बाजारभावात जर वाढ झाली तर या बाजारभावाच्या वाढीचा सर्वत्र शेतकऱ्यांना फायदा हा घेता येईल. मित्रांनो, दक्षिण भारतात महाराष्ट्राच्या कांद्याला सध्या चांगला उठाव हा आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या दक्षिण भारतात कर्नाटकाचा कांदा मोठ्या प्रमाणात येत आहे. मात्र कर्नाटकाच्या कांद्यापेक्षाही 300 ते 400 रुपयांनी महाराष्ट्राचा जो कांदा आहे या कांद्याला चांगले बाजारभाव हे मिळत आहेत. मित्रांनो, यावर्षी मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, सर्वत्र भागात कांद्याची जी क्वालिटी बनायला पाहिजे ती क्वालिटी बनली नाही. महाराष्ट्रात नाशिक भागात, पुणा भागात चांगल्या प्रकारचा कांद्याचं उत्पादन हे झालं, म्हणून सर्वत्र भारतात जरी कांदा हा उत्पादित झाला असला तरी सर्वत्र भारतात सध्या कांदा हा मोठ्या प्रमाणात बाजार समितीत येत असला तरीही जो महाराष्ट्राचा कांदा आहे, जो नाशिक साईडचा, जो पुणा साईडचा कांदा आहे, ज्या कांद्याची चांगली साईज झालेली आहे, या कांद्याला अजूनही चांगल्या प्रकारे मागणी आहे आणि त्याच्या भावात सध्या आपल्याला तेजी ही पाहायला मिळत आहे. म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे हा चांगला कांदा आहे, जो मोठा कांदा आहे, कोरडा कांदा आहे, त्या शेतकऱ्यांनी आपल्या कांद्याची विक्री ही थोड्या थोड्या प्रमाणात करा. त्यांच्या कांद्याला येणाऱ्या काळात नक्कीच चांगला बाजारभाव मिळेल आणि येणाऱ्या काळात त्या कांद्याची चांगली डिमांड आपल्याला पाहायला मिळू शकते. म्हणून मित्रांनो, सध्या ज्या शेतकऱ्यांकडे चांगला कांदा आहे, मोठा कांदा आहे, कोरडा माल आहे, त्या शेतकऱ्यांना येणाऱ्या काळात चांगले दर मिळतील अशीच सध्या स्थिती ही दिसून आपल्याला येत आहे. मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.